महाविकास आघाडीच्या काळापासूनच मी हिंगणघाट इथं वैद्यकीय महाविद्यालय सुरू करण्यासाठी प्रयत्न केले असून त्या काळामध्ये आघाडी सरकारनं या प्रस्तावाला केराची टोपली दाखवली होती. विधानसभा क्षेत्राचे आमदार समीर कुणावार यांनी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय हिंगणघाट इथं मंजूर करून घेतले. याबद्दल भारतीय जनता पार्टीच्या वतीनं शहरामध्ये सन्मान रॅलीचं आयोजन करण्यात आलं होतं. स्थानिक जयस्तंभ चौक इथं आयोजित रॅलीचे समारोपीय कार्यक्रमाच्या वेळी ते बोलत होते. हिंगणघाट विधानसभा क्षेत्रामध्ये दिवसेंदिवस भाजपाचा मोठ्या प्रमाणात विस्तार होत असून विधानसभा क्षेत्रातील नागरिक तसंच युवा कार्यकर्ते आमदार समीर कुणावार यांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करत मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतायत. दिनांक बावीस रोजी हिंगणघाट समुद्रापूर सिंदी रेल्वे विधानसभा क्षेत्रातील सेलू तालुक्यामधील चाळ मंडळ गट ग्रामपंचायत अंतर्गत धापकी बेडा येथील बहुसंख्य कार्यकर्त्यांनी आमदार समीर कुणावार यांचा विधानसभा क्षेत्रातील लोकाभिमुख विकास तसंच कार्यसम्राट आमदार यांची कार्यशैली पाहता मोठ्या संख्येनं भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. N T V news Marathi, Hinganghat.